नमस्कार मित्रांनो, NPSमधून किती आणि कधी पैसे काढता येतात? पेन्शन फंड नियामक PFRDAने नुकतेच NPSमधून पैसे काढण्याच्या नियमामध्ये बदल केले आहेत. आता खातेदार योजनेच्या कालावधीत 3 वेळा पार्शियल विड्रॉल करू शकतो. पण NPSमधून पैसे काढण्यासाठी नवीन नियम काय आहेत, तुम्ही कधी आणि किती पैसे काढू शकता याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंग करायचे असेल तर NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम हा सर्वात चांगला पर्याय आहे. पेन्शन फंड नियामक PFRDAने नुकतेच NPSमधून पैसे काढण्याच्या नियमामध्ये बदल केले आहेत. आता खातेदार योजनेच्या कालावधीत 3 वेळा पार्शियल विड्रॉल करू शकतो. पण NPSमधून पैसे काढण्यासाठी नवीन नियम काय आहेत, तुम्ही कधी आणि किती पैसे काढू शकता याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तुम्हाला NPS खाते उघडून 3 वर्षे झाली असतील तर तुम्ही त्यातून पैसे काढू शकता. नवीन नियम 1 फेब्रुवारी 2024 पासून लागू झाले आहेत. पण NPSमधून किती रक्कम काढता येईल हा मोठा प्रश्न आहे. नवीन नियमानुसार NPS खातेधारक त्यांच्या योगदानाच्या केवळ 25% रक्कम काढू शकतो. उदाहरणार्थ, आदर्शने 5 वर्षापूर्वी NPS खातं उघडलं आहे आणि आतापर्यंत त्याने या खात्यात 8 लाख रुपये जमा केले असतील आणि ही रक्कम व्याजासहित आता 12 लाख रुपये झाले आहे. आता जर त्याला NPSमधून पैसे काढायचे असतील तर तो 8 लाख रुपयाच्या 25% रक्कम म्हणजेच 2 लाख रुपये काढू शकतो. इथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे मार्केट व्हॅल्यू नाही तर आपण जमा केलेल्या रकमेच्या 25% रक्कम काढता येईल. NPSमध्ये आपल्याला पाहिजे त्या कारणासाठी पैसे काढता येत नाहीत. यासाठी PFRDAने काही गाईडलाईन्स दिल्या आहेत. त्यानुसार खातेदाराच्या मुलाचं शिक्षण, उच्च शिक्षण आणि लग्नासाठी NPS खात्यातून पैसे काढता येतील. घर खरेदी किंवा बांधकामासाठी तुम्ही या सुविधेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही तुमच्या पत्नीच्या नावावर घर खरेदी करत असाल किंवा बांधत असाल तरीही तुम्ही पैसे काढू शकता. वडिलोपार्जित मालमत्तेव्यतिरिक्त खातेदाराच्या नावावर आधीच घर असेल तर मात्र त्याला पैसे काढता येणार नाहीत. कॅन्सर, हृदयविकार, किडनी यासारख्या गंभीर आजारावर किंवा अपघातात दुखापत झाली आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं तर NPSमधून पैसे काढण्याची परवानगी आहे. PFRDAने कोणत्या आजारासाठी पैसे काढता येतील याची यादी जारी केली आहे. खातेदार कोणत्याही कारणामुळे काम करू शकत नसेल किंवा त्याला स्वतःचा व्यवसाय किंवा स्टार्टअप चालू करायचा असेल तर तो NPSमधून पैसे काढू शकतो. मात्र खातेधारक NPS खात्याच्या संपूर्ण काळापर्यंत केवळ 3 वेळा या सुविधेचा लाभ घेऊ शकतो. पण गंभीर आजाराच्या बाबतीत निधी काढण्यावरील हे निर्बंध लागू होणार नाहीत. जर तुम्ही NPS खात्यातून पैसे काढण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यासाठी एक प्रोसेस पूर्ण करावी लागेल. या अंतर्गत तुम्हाला सगळ्यात आधी अर्ज सादर करावा लागेल. हे पैसे कोणत्या कारणासाठी काढले जात आहेत हे नमूद करावं लागेल. हा फॉर्म CRA म्हणजेच सेंट्रल रेकॉर्ड किपिंग एजन्सीला पॉईंट ऑफ प्रेझेन्सद्वारे पाठवावा लागेल. खातेदाराला काही गंभीर आजार किंवा अपघात झाला असेल आणि तो फॉर्म सबमिट करण्याच्या स्थितीत नसेल तर त्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य हे काम करू शकतो. अर्ज प्राप्त झाल्यानंतर CRA पैसे काढण्याची प्रक्रिया चालू करेल. सर्व माहिती बरोबर असेल तर पैसे हस्तांतरित केले जातील. NPS खात्यातून काढलेली रक्कम करमुक्त असेल. रिटायरमेंट प्लॅनिंग हा फायनान्शियल प्लॅनिंगचा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आपल्याला खरंच गरज असेल तरच NPSमधून पैसे काढावे, असा सल्ला टॅक्स आणि इन्व्हेस्टमेंट एक्सपर्ट यांनी दिला आहे. पैशाची गरज असेल तर दुसऱ्या मार्गाने पैसे जमा करता येत आहेत का यासाठी प्रयत्न करा. काहीच पर्याय नसेल तरच NPSमधून पैसे काढण्याचा निर्णय घ्यावा. NPSमध्ये कंपाऊंड इंटरेस्टचा फायदा मिळतो, त्यामुळे शक्यतो त्यातून पैसे काढू नयेत. असं केल्या तुम्हाला चांगली वेल्थ क्रिएट करता येईल. मुलाचं शिक्षण आणि लग्नासाठी तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये SIP करून पैसे जमा करू शकता. तसेच पुरेसा हेल्थ इन्शुरन्स खरेदी केला असेल तर गंभीर आजारासाठी NPSमधून पैसे काढण्याची गरज पडणार नाही. एकंदरीत विचार केल्यास NPSमधून पैसे काढण्याची सुविधा सरकारने आपल्याला दिली आहे, मात्र शक्यतो त्याचा वापर करू नये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण NPSमधून पैसे किती आणि कधी काढू शकतो हे पाहिलं. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.